हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कविताज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? आज आपण खूप दिवसांनी भेटतोय, महिन्यांनी भेटतोय. मी जरा एका कामात बिझी होते म्हणून सगळं शूटिंग करायला वेळ मिळाला नाही. खूप दिवसात आपली रेसिपी आली नाही, त्याबद्दल तुम्ही माझ्यावर नाराज असाल, मी अगदीच समजू शकते. पण आता आपले व्हिडिओ कंटिन्यूज येत राहतील आणि एक आता छान मस्त रेसिपीने आज आपण पुन्हा नव्याने सुरुवात करणार आहोत. आणि आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि मुलांना भूक लागते व्यवस्थित आणि छानपैकी काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, लहानांना पण मोठ्यांना पण. तर एक छान अशी सरप्राईज ॲटम बॉम्ब नावाची एक रेसिपी आहे, ती मी आज कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. खूपच इंटरेस्टिंग आहे बनवायला सुद्धा आणि खायला तर इतकी टेस्टी आणि अमेझिंग लागते ना, मस्त लागते, अगदी खूपच सुंदर होते ती. आणि आता ती कशी बनवायची ते आपण पटकन बघूया, फार वेळ न घालवता आपण पटकन सुरू करूया. हा एक मिनिट, आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? हा तुम्ही माझा पहिलाच व्हिडिओ बघत असाल आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये माझे व्हिडिओ पाठवायला विसरू नका. आणि अशा छान छान नवीन रेसिपी बघण्यासाठी कविताज रेसिपीला कनेक्टेड राहा. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपली व्यवस्थित रेसिपी मेजरमेंटसहित दिलेली असते, छान एक्सप्लेन केलेलं असतं मराठी आणि इंग्लिशमध्ये. तर व्हिडिओ स्टार्टिंग टू एंडपर्यंत बघत जा, म्हणजे तुम्ही कुठलीच महत्त्वाची टीप असेल तर ते मिस होणार नाही आणि तुमचा पदार्थ आहे तो खूप छान होईल. आणि त्याच्यानंतर तुम्ही तो करून पण नक्की बघायचा आहे आणि कसा झाला ते मला कळवायला अजिबात विसरायचं नाही आहे. खाली कमेंटमध्ये मला कमेंट करून कळवायचं आहे की अजून आणखीन तुम्हाला माझ्या चॅनलवर कुठली रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही मला सजेस्ट करू शकता. आणि ही अशी रेसिपी आहे की तुम्ही घरच्या घरी जेव्हा पार्टी करत असाल तर पार्टी स्टार्टर म्हणून ही रेसिपी खूप छान आहे बनवायला, तर नक्की तुम्ही करून बघाल अशी मला खात्री आहे. तर आता इथे आपण रेसिपीला सुरुवात करतोय. चार मीडियम साईजचे टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. माझ्याकडे आता जरा मोठेच अवेलेबल होते, तुम्हाला जर छोटे अवेलेबल झाले ना तर तुम्ही नक्की घ्या. मी का मला काही मिळाले नाही छोटे टोमॅटो. तर आता सुरुवातीला काय केलं, इथे वरची चकती काढून टाकली आणि ही चकती बाजूला ठेवायची आहे, आपल्याला पुन्हा सील करावे लागणार आहेत ते टोमॅटो. हे बघा, हे अशा प्रकारे मी सगळ्या वरच्या चकत्या चारही टोमॅटोच्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आता काय करायचं आहे, सुरीनी ना पहिले सोडवून घ्या आतला गर आणि मग त्याच्यानंतर चमच्यानी सगळा पूर्ण गर प्रत्येक टोमॅटोमधला काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे चमच्यानी व्यवस्थित अगदी टोमॅटो रिकामं करून आणि उपडं घालून ठेवायचं आहे की जेणेकरून एक्स्ट्राचा रस त्याच्यामध्ये गळून जाईल. आणि इथे बटाटे आहेत ते मी अर्धा किलो जवळजवळ पाच ते सहा मीडियम साईजचे उकडून आणि गरम असतानाच किसून घेतले आहेत. त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून सध्या मी बेसन ॲड केलेलं आहे, काळं मिरी पावडर घातलेली आहे, आलं मिरचीची पेस्ट आहे आणि चवीनुसार मीठ घालते आहे. आणि आता व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच मिक्स करून घ्या, छान होईल. आणि मग त्याच्यानंतर त्याची बघायची आहे कशी आहे ती कन्सिस्टन्सी. आणि थोडंसं अजून मी एक चमचा बेसन घालून बाजूला ठेवलं आहे. आणि आता आतल्या स्टफिंगची तयारी म्हणजे तेल घेतलं आहे डो दोन टेबलस्पून, हळद आणि हिंग घालून दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते आपल्याला घालायचे आहेत आणि साधारण गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहेत आपल्याला. गुलाबी रंगावर आले की आता कोबी आहे ना तो बारीक चिरून घेतलेला आहे मी, तो पण आपण घालणार आहोत. कांदा झाला आहे आपला, हे बघा कोवळा छान हिरव्या पानांचा कोबी मला मिळाला, खूप मस्त दिसतोय, कलर पण छान आलाय आणि अगदी कोवळा कोबी असल्या कारणाने चव एक वेगळीच येते. मटार मी आधीच वाफवून घेतले होते, त्यामुळे आता खूप काही आपल्याला शिजवावे लागणार नाही आहेत. या भाज्या भाज्या ना थोड्या क्रंचीच राहिल्या पाहिजे. फक्त झाकण ठेवून दोन मिनटं मी वाफ घेतली आणि आता गॅस ना खालनं बंद करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण मसाले म्हणजे फार काही घालणार नाही आहोत, चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आणि त्याच्यानंतर नारळ होता ना माझ्याकडे, तो कोवळा होता जरा, तो मी मिक्सरला करून घेतला आणि मग घातलेला आहे. अर्धी वाटी नारळ घेतला या ठिकाणी मी आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या तीन ते चार बारीक करून घेतल्यात आणि भरपूर कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे छान ग्रीन वेजीज आपली तयार होईल. स्टफिंगची ही तयारी आपली झालेली आहे. आणि आता खाली उतरवलं आहे मी, थंड करायला ठेवलं आहे मिश्रण. आणि यावेळी आता आपण ॲड करतो आहोत लिंबाचा रस. अर्ध्या लिंबाचा रस मी काढून घेतला होता आणि चवीपुरती साखर चव बॅलन्स करायला. आता हे आपलं स्टफिंग आतलं थंड झालेलं आहे आणि टोमॅटो आहेत ती सगळी उपडी घातलेली ओपन करून स्टफिंग आतमध्ये गच्च भरायचं आहे चमच्यानी, घट्ट भरा म्हणजे मग ते सैल होणार नाही. हे बघा ही चकती पण मी बसवली आहे. अशा सगळे टोमॅटो भरून घ्यायचे आहेत, सील करायचे आहेत. गच्च भरलं ना म्हणजे ती वरची चकती आहे ना ती सुद्धा छान घट्ट बसते. आणि इथे आता जे आपण बटाट्याचा लगदा जो करून ठेवला होता गोळा, तो आता वरून टोमॅटोला आपण कव्हर करायचा आहे बटाट्याच्या गोळ्यानी. याला पण वरती चव आहे, आपण आलं मिरची पेस्ट वगैरे घातलेली आहे, त्याच्यामुळे इतकी सुंदर चव येते ना, फारच अमेझिंग लागते हे. आणि हे बघा अशा प्रकारे मी हे सगळे टोमॅटो बटाट्याच्या कव्हरनी सगळे सील केलेली आहे टोमॅटो, ही पूर्ण बंद करून घ्यायची, म्हणूनच याला ॲटम बॉम्ब असं नाव या रेसिपीला दिलेलं आहे आणि अगदी सरप्राईज आहे. तुम्ही खायला देईपर्यंत को कोणालाच कळणार नाही की हे कसले ॲटम बॉम्ब आहेत ते. खाल्ल्यानंतर चव तर इतकी सुंदर लागते ना की खूपच फार छान लागते, एकदम क्रिस्पी लागतं वरचं कवर अगदी. हे सगळे अशा प्रकारे मी करून घेतलेले आहेत. हे बघा बटाटे, फक्त तुम्ही काय करा, टोमॅटो ना लहान घ्या. आता या स्टेजला आपण काय करणार आहोत, एका बाउलमध्ये मी रवा घेतलेला आहे, कुठलाही घेऊ शकता, जाड किंवा बारीक रवा जो असेल तुमच्या घरात तो. आणि पूर्ण रव्यानी हे जे बॉम्ब आहेत ते कोट करायचे, पूर्ण रव्यानी कोट करून. इथे मी अगोदरच कढईमध्ये तेल तापवत ठेवलं होतं आणि मीडियम हीटवर आपण हे तळून घेणार आहोत, डीप फ्राय करायचे आहेत. छोटे छोटे केले तुम्ही तर मग आप्पे पात्रामध्ये सुद्धा घालून करू शकता. टोमॅटोची साईज कशी मिळते ना ॲक्च्युली त्याच्यावर आहे, त्याच्यामुळे मी डीप फ्रायच केलेले आहेत. माझे जरा जास्तच मोठे झालेत, पण काही हरकत नाही, आपण कट करून सुद्धा खाऊ शकतो. हे बघा अशा प्रकारे मी सगळे चारीच्या चारी आपले atom bomb, surprise atom bomb ready झालेत. आणि आता आपण प्लेटिंग करणार आहोत. तर सॅलडची पानं मिळाली तुम्हाला तर ती घ्या, मला आता हिरव्या कोबीचीच पानं अवेलेबल होती माझ्याकडे, म्हणून मी प्लेटमध्ये ती खाली ठेवली आहे. आणि एक बॉम्ब जो आहे तो कट करून तुम्हाला दाखवला आहे. बघा किती अट्रॅक्टिव्ह दिसतंय ना, किती टेम्पटिंग वाटतंय ना, असं वाटतंय का ना तुम्हाला नक्की की आत्ताच लगेच मी करून खाऊ म्हणून. तर मग चला पटकन, वाट कसली बघताय, तयारीला लागा पटकन दिशी तयार करून आता. आणि सगळ्या घरात अवेलेबल असणाऱ्याच वस्तू आहेत याच्यामध्ये, विशेष काही फार अगदी अनकॉमन इन्ग्रेडियंट्स लागत नाही. तर तुम्ही नक्की घरी ही रेसिपी ट्राय करणार आहात. Thanks for watching and bye bye.